आमदार माजलेत अशी जनतेची भावना झाल्याची जाहीर कबुली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली आज याच्या शिवाय बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा मा यांच्या माणसाला पडत आहेत आपल्या सगळ्यां नावाने या ठिकाणी बोललं जात की हे सगळे आमदार माजले म्हणून कारण काही गांभीर्याने घ्या ही प्रत्येक गोष्ट अशी पोलिटीसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव जनतेच्या मनात नेमकं काय चाललंय याचा ठाव ठिकाणा देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या लोकनेत्याला लागला नसता तरच नवल आमदारांच्या मुजर कृत्यांनी चिडीस आणलेल्या महाराष्ट्राच्या मनावर मुख्यमंत्र्यांची ही पोचपावती फुंकर घालणारी ठरली मात्र जनतेचे प्रश्न सरकार पुढे मांडून ते सोडवण्याच्या सेवेचे मानकरी आमदार माजलेच कसे हा प्रश्न अनुत्तरितच राहिल्याची खंत महाराष्ट्राच्या मनात कायम राहिली आहे आमदारांनी नको ते उद्योग करावे कोणालाही जोडावे शिव्यांची लाखोळी व्हावी समाजात विखार पसरवावा आणि एवढं सारं करूनही मान दाट करून हिंडावं आपल्याला कोणाची भीती हा आविर्भाव आमदारांमध्ये आलाच कुठून हा प्रश्नही अनुत्तरित राहिलाय आमदारकीचे बोटभर मात चढलेल्या या लोकप्रतिनिधींचे चेले चपाटे तर त्यांच्याही दोन पावलं पुढं गुरुवारी त्याचाच प्रत्ये विडी मंडळाच्या पायऱ्यांवर आला गाव गुंडांनाही लाजवेल असा कपडे फाड प्रोग्राम पाहून महाराष्ट्राची मान शर्मेने आणखी इंचभर खाली झुकली विखारी टीका करणाऱ्यांना पक्षात मानाचं पान नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत राजकीय पक्षांमध्ये झालेला गुंडांचा सुळसुळाट नीतिमूल्यांची झालेली धुळदान याला राज्यातला एकही राजकीय पक्ष अपवाद उरलेला नाहीये अशात आमदार माजलेत अशी जनतेची भावना झाल्याची मुख्यमंत्र्यांनी दिलेली जाहीर कबुली आशेचा किरणच म्हणावी लागेल मायबाप सरकारचे बॉस अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जनतेची भावना जाणून आहेत म्हटल्यावर हा माज उतरवायला हवा ही जनतेची इच्छाही ते समजून घेतील अशीच अपेक्षा महाराष्ट्राला असे चित्र पुन्हा एकदा पाहावे लागणार नाही यासाठी सर्व राजकीय पक्ष प्रयत्न करतील अशी अपेक्षा देखील जनतेकडून व्यक्त करण्यात येते